नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेले आलू पराठे. आता आलू पराठे म्हटलं की भाजी करा, वेगळे पीठ भिजवा आणि आलू पराठे लाटा, पण या ठिकाणी ते काहीच करायची आवश्यकता नाही, कारण हे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेले आहे. याला आलू पराठे म्हणू शकतो किंवा बटाट्याच्या दशम्याही म्हणू शकतो. चवीला खूप छान आणि मस्त लागतात, अगदी दुपारपर्यंत मऊ लुसलुशीत राहतात. चला तर मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. तुम्ही हे ब्रेकफास्टमध्येही खाऊ शकता किंवा टिफिनमध्येही देऊ शकता. आलू पराठ्याचं पीठ तयार करायसाठी मी एक बाऊल घेतले, त्यामध्ये आता हे जे उकडलेले दोन बटाटे, हे दोन बटाटे किसून घेते. आता तुम्हाला सकाळी खूप घाई असेल किंवा गडबड असेल ते बटाटे तुम्ही रात्री उकडून ठेवू शकता. मी आता हे बारीक किसून घेते. तुमच्याकडे जी किसणी असेल त्या किसणीने किसून घेऊ शकता. आता बटाटे दोन्ही किसून घेतले. आता यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेऊ. दोन मध्यम आकाराचे कांदे मी जेवढे बारीक चिरता येईल तेवढे बारीक चिरून घेतले. जास्त जाड जर चिरले तर आपले आलू पराठे लाटताना फाटतील. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि या ठिकाणी मी चार पाच हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे मिक्सरमधून जाडसर काढून घेतले. तुम्ही कुठूनही घेऊ शकता खलबत्त्यातून. पाणी वगैरे टाकायचे नाही, फक्त हे म-, मसाला वाटत असताना. आता हे सर्व साहित्य किसलेल्या बटाट्यात टाकून देते. अर्धा चमचा ओवा घेतला, ओवा हातावरती चांगला चोळून घ्यायचा, टाकून द्यायचा. त्यानंतर मी एक चमचा कसुरी मेथी घेतली. कसुरी मेथीमुळे जे आलू पराठे त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही जर टाकत नसाल तर नक्की टाकून बघा आणि करून बघा, खूप छान आणि मस्त होतात हे आलूचे पराठे. कसुरी मेथी हातावरती चोळून घेतली आणि टाकून दिली. कसुरी मेथी नसेल तर आपली साधी मेथी तुम्ही पानं चिरून टाकून देऊ शकता थोडेसे. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेतली. एक जो छोटासा चमचा आहे तो चमचा भरून मी लाल तिखट घेतले. हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे मी, त्यामुळे तिखट थोडेसे कमी घेतले. हिरवी मिरचीमुळे हे जे पराठे आहे त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला, त्यामुळे चव छान लागते. त्यासोबतच मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. यामध्ये आपण गव्हाचे पीठही टाकणार आहे, त्या पिठाच्या अंदाजानेच मीठ टाकून घ्यायचे. आता हे सर्व साहित्य छान असे एकजीव करून घ्यायचे. हे बघा, सर्व साहित्य छान असे एकजीव झालं. आता यामध्ये पीठ टाकून घ्यायचे. मी एका वाटीच्या मापाने दोन वाट्या गव्हाचे पीठ टाकून घेतले. तीन वाटी तिसरं वाटी जे पीठ आहे ते मी टाकणार नाही, बाजूला ठेवून देते. आणि हे पीठ मी चाळून घेतलेले आहे. त्यामध्येच एक छोटीशी वाटी भरून, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ना, त्या चमच्याने जवळपास तीन ते चार चमचे डाळीचं पीठ यात टाकून घेतलं. डाळीच्या पिठामुळं छान असे खमंग आणि खुसखुशीत होतात आपले जे पराठे ते. आता काही कारणामुळे जर डाळीचं पीठ चालत नसेल तर स्किपही करू शकता. आता पाणी न टाकता हे सर्व साहित्य आणि पीठ एकजीव करून घ्यायचं, म्हणजे नंतर आपल्याला पाणी टाकायचा अंदाज येऊन जातो. यामुळे पाण्याचा एकही थेंब न टाकता हे पीठ असे तयार झाले. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकू आणि हे पीठ भिजवून घेऊ. हे बघा, थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ मी भिजवून घेतलं. ज्याप्रमाणे आपण पोळीसाठी गव्हाचे पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ मी मळून घेतलेले, भिजवून घेतलेले. आता यावरती दोन एक चमचे तेल टाकून देते आणि पुन्हा डबल छान असे मळून घेते. तेल लावल्यामुळं याला सुरकुत्या येत नाही आणि पराठे छान असे लाटले जातात.
हे बघा, एकदम छान आणि मस्त हे पीठ तयार झालेले आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते मी या ठिकाणी. हे मध्यम आकाराचे बघा, जशी पोळी लाटायला गोळे तयार करतो त्याप्रमाणे हे सात गोळे तयार केले. आता तुम्ही मोठे कराल तर सहाही होईल आणि छोटे छोटे कराल तर आठसुद्धा होऊ शकतात. पराठा लाटून घेण्यासाठी जो गोळा होता त्या गोळ्याला कोरडे पीठ लावून घेतले आणि पोळपाटावर ठेवून लाटून घेते. कोरडे पीठ लावल्यामुळं पोळपाटाला आणि बेलण्याला हे जे पराठा आहे लाटत असताना चिटकते आणि मध्येच लाटता लाटता चिटकायला लागला तर पुन्हा डबल कोरडे पीठ लावून घ्यायचे आणि लाटून घ्यायचा. जास्त पतलाही करायचा नाही आणि जास्त जाडाही ठेवायचा नाही. ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे हा पतला करून घ्यायचा. उलटून पालटून लाटायचा, कडा उरल्या त्या अशा जोडून घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त असा लाटला गेलेला आहे हा पराठा. बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त पतलाही नाही. आता याला तव्यावरती टाकून देते. तवा मी ऑलरेडी तापायला ठेवलेला आहे, त्यावर टाकून दिला. आता एका बाजूने दीड ते दोन मिनटं भाजून घेते. हे बघा, एका बाजूने दीड ते दोन मिनटं भाजून झाला की त्यानंतर उलटून घ्यायचा. तवा तापल्यानंतर मीडियम गॅसवरच भाजायचा आहे. जास्त फुल गॅस जर केला तर वरतूनच जळून जाईल, आतमध्ये कच्चा राहील पराठा. दुसऱ्या बाजूने दीड दोन मिनटं भाजला गेला की पुन्हा उलटून घ्यायचा. आता दोन्ही बाजूने थोडा थोडा भाजला पराठा की त्यानंतर याला तूप, तेल, बटर, लोणी तुम्ही जे लावत असाल ते लावून घ्यायची. मी या ठिकाणी तुपाचा वापर करते. तूप लावून घेतले. आता दुसऱ्या बाजूने पलटून तूप लावून घ्यायचे. हा पराठा थोडासा भाजल्यानंतर दोन्ही बाजूने नंतर याला तूप लावायचे. त्यामुळं छान असा खमंग भाजला जातो, खुसखुशीत होतो आणि दुपारपर्यंतही मऊ आणि लुसलुशीत राहतो. मुलाच्या टिफिनमध्ये देत असाल तर मात्र थोडंसं तुपाचा वापर शिल्लक करा आणखीन. हे बघा, एकदम छान आणि मस्त खमंग खुसखुशीत असा हा आलू पराठा तयार झालेला आहे ना. थोडासा वेगळा आणि सोपाही. कशी वाटली मग रेशी रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. एकदम छान आणि मस्त होतो. आता तुम्ही हा ब्रेकफास्टमध्ये, नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा टिफिनमध्ये मुलांना देऊ शकता. दहीसोबत खा किंवा तयार केलेल्या लोणच्यासोबतही खाऊ शकता. खूप छान आणि मस्त रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.